अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आहे मंगळवार, त्यातल्या त्यात 2 जानेवारी आहे, नवीन वर्षाचा दुसरा दिवस आपला आजचा आहे आणि आज मंगळवार पण आहे. त्याच्यामुळे आपला मंगळवार म्हटलं की आपण कुलदेवीचा वार असं मानतो. आपल्या केंद्राला सांगितलं जातं की आपला मंगळवार जो आहे तो प्रत्येक स्त्रियांनी उपवास करावा त्या दिवशी मंगळवारी, कारण की हा कुलदेवीचा वार असतो. आपल्या कुलदेवीची जास्तीत जास्त होईल तेवढी उपासना असेल, जे काही मंत्रस्तोत्र किंवा देवीचा पाठ असेल तो करावा. जास्तीत जास्त प्रमाणामध्ये मंगळवारी कुलदेवीची उपासना ही करायलाच हवी. त्याची तर रोजच करायला हवी नित्यसेवेमध्ये आपण त्यांची उपासना, पण मंगळवार म्हटलं की आपला कुलदेवीचा वार असतो. तर मंगळवारी कुलदेवीचा वार असतो. आता मी सुद्धा मंगळवारी कुलदेवीचा उपवास करते, खूप वर्ष झाली करत आलेली आहे. खूप छान आणि प्रसन्न वाटतं मंगळवार आला की अक्षरशः कुलदेवीला अभिषेक करण्यापासून, तिची मंत्रोपासना करण्यापासून, तिची देवीचा पाठ असेल किंवा नित्यसेवेमधल्या सेवा असतील, मंत्रस्तोत्र असेल, तर सगळ्या सेवा मंगळवारी करत असते आणि संध्याकाळी नैवेद्य दाखवून आरती देखील करत असते. तर अशा प्रकारे मंगळवारी प्रत्येक कुलस्त्रीने मंगळवार हा करायला हवे, उपवास करायलाच हवा कुलदेवीचा. तर आजचा जो विषय आहे तो अतिशय महत्त्वपूर्ण आहे, माहिती पण त्यातल्या त्यात खूप जास्त महत्त्वाची आहे. सगळ्यांना या माहितीचा उपयोग होणार आहे, त्याच्यामुळे नक्की व्हिडिओ पूर्ण बघा, मध्ये स्किप करू नका. आता मी सगळ्यात पहिला प्रश्न एक सांगेल की खूप लोकांना प्रश्न पडतो की आपण कुलदेवीच्या मूळ स्थानावर का जायला हवं, कुलदेवीचा मान सन्मान का करायला पाहिजे. आपल्या केंद्रामध्ये खूपदा तुम्ही ऐकलं असेल की आपल्या कुलदेवीचा मान सन्मान करा, किंवा तुम्ही कुठल्याही एखाद्या प्रश्न घेऊन गेले केंद्रामध्ये प्रश्नोत्तराच्या त्या टायमिंगला, जो आरतीच्या अगोदर गुरुवार दर गुरुवारी आणि दर रविवारी आपल्या केंद्रामध्ये प्रश्नोत्तराचा कार्यक्रम होतो आरतीच्या अगोदर, संध्याकाळची जी आरती असते त्याच्या अगोदर, तर किंवा कोणाकोणाच्या केंद्रामध्ये वेगवेगळा टायमिंग असेल प्रश्नोत्तराचा, तर तशाप्रमाणे. तर त्या प्रश्नोत्तरामध्ये तुम्ही एखादा प्रश्न घेऊन गेले तर तुम्हाला सगळ्यात पहिले आधी विचारलं जातं की तुम्ही कुलदेवीचा मान सन्मान केलेला आहे का, तुमची कुलदेवी कुलदैवत तुम्हाला माहिती आहे का? हा सगळ्यात मोठा प्रश्न असतो आणि हा आपल्याला सेवेकरी दादा ताई हे विचारतातच. मग आपल्याला काय वाटतं, मग आपल्याला तेव्हा जाग येते खडबडून, अरे आम्ही कुलदेवी आम्हाला माहिती नाही आहे. मग कधी कधी तर असं होतं की ज्यावेळेस आपण तिथे आडनाव गोत्र सांगतो त्यावेळेस त्यावरून कळतो की अरे आपण इतके वर्ष आपल्या म्हणजे कुलदेवी म्हणजे कुळाची आई आहे तिला सोडून मावशीची सेवा करत होतो. ते काही वाईट होणार नाही, त्याने काही आपला कोप होणार नाहीये, पण आईला सोडलं आणि मावशीची सेवा इतके वर्ष करत होतो ते सुद्धा आपल्याला केंद्रामध्ये गेल्यावर कळतं. तर अशा प्रकारे मी तुम्हाला सांगते की आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या कुलदेवीचा मान सन्मान का करायला पाहिजे आणि खूप ताईंना किंवा खूप आपल्या आजी असेल किंवा घरातल्या स्त्रियांना खूप सवय असते, काही एखादी घरामध्ये किंवा संसारामध्ये किंवा आपल्या संसाराच्या रहाटगाड्यामध्ये कधी कोणत्या अडचणी आल्या, कुठलं संकट आलं की काय करतात, बसल्या बसल्या देवीला नवस बोलून घेतात की देवी आई असं असं होऊ दे, मी असं असं करीन, देवी आई असं असं होऊ दे, मी तसं तसं करीन. असं प्रत्येक स्त्रीला, प्रत्येक घरातल्या पुरुषाला सवय असते. संकट आलं, काहीतरी समस्या आली की एकदम भांबावून जातात आणि लगेच कुलदेवीला कुलदेवताला नवस बोलून घेतात बसल्या बसल्या. आणि मग ज्यावेळेस तो नवस बोलतो त्यावेळेस म्हणतात ना वासू वासू तथा म्हणत असते. त्याच्यामुळेच ती लगेच देवी आई मान्य करून घेतो. तुम्ही जो कोणता नवस तुम्ही बसल्या बसल्या बोललेले आहात ते संकट किंवा ती समस्या सोडवण्यासाठी, तर लगेच देवी आई कबूल करते की ठीक आहे, तुम्ही येऊन माझा जो नवस बोलतो पूर्ण करणार आहात, मग तुमची ही समस्या सोडवून देतात. कुलदेवी आई ती कुल समस्या जी आहे, संकट आहे, ती आपल्याला सोडवून पण देते आणि पूर्ण सगळं काही व्यवस्थित होऊन जातं, सुरळीत होऊन जातं, आनंदात सगळं काही चालू असतं. पण आपण ज्या घरातल्या कुलस्त्रीने किंवा स्त्रियांनी पुरुषांनी बसल्या बसल्या आजींनी पणजींनी कुणीतरी बसल्या बसल्या नवस बोललेला असतो आणि त्या नवसाचा नंतर ज्यावेळेस सगळं काही चांगलं होऊन जातं त्यावेळेस त्या नवसाचा विसर पडतो. मग काय नवस बोलला होता की ते सगळं विसर पडून जातं आणि त्या कुलदेवीच्या मूळ स्थानावर जायचं तर लांबच राहिलं, पण नवस काय बोलला हे सुद्धा विसरून जातात काही काही स्त्रिया, काही काही पुरुष, घरातले व्यक्ती मंडळी. तर अशा वेळेस मग आपल्याला हळूहळू कुलदेवी बघते, वर्ष 6 महिने बघून घेते की माझा भक्त येईल, माझा जो काही नवस बोललाय तो पूर्ण करेल करेल म्हणून एक वर्ष 6 महिने बघून घेईल. पण त्यानंतर काय होतं, घरामध्ये छोटे छोटे संकट, छोटे छोटे समस्या मग निर्माण व्हायला सुरू होतात. कारण की बघा, तुम्हाला आधी सांगते, कुलदेवीचा जर आपण मान सन्मान केला नाही, कुलदेवी आपली कोणती आहे ती ओळखून घेतली नाही, तिचं आपण वर्षानुवर्ष जर मान सन्मान तिची kulachar जर आपल्या घरामध्ये पार पाडला नाही तर तुम्हाला खरंच सांगते, आपल्या घरामध्ये शैक्षणिक, वैवाहिक, संतान प्राप्ती असेल, आजारपण असेल, सगळ्या बाबतीमध्ये मग आपल्याला समस्या निर्माण व्हायला सुरुवात होऊन जात असते. त्याच्यामुळे कुलदेवी कुलदैवत आपले जे काही कुळाचं रक्षण करणारे देवी देवता आहे त्यांचा आधी kulachar घरामध्ये करायला सुरुवात करा. आधी तिचा मान सन्मान मूळ स्थानावर जाऊन करायला सुरुवात करा. फक्त आपली कुलदेवी कुलदैवत एवढ्यासाठीच नाहीये की लग्न झालं जेव्हा आपण देवदेव करून तो पाया पडून येतो तेवढ्यासाठीच आपलं कुलदेवी कुलदैवत नाही आहे. तेवढ्यापुरतंच तिचं आठवण ठेवायची आणि आपल्या संसाराला सुरुवात करायची तेवढ्यासाठी नाही आहे. आपण काय करतो, लग्न झाल्यावरती कुलदेवी कुलदेवताला जातो, तिथे आपण आशीर्वाद घेतो की माझा संसार, नवीन संसार सुरू झालेला आहे, तो सुरळीत होऊ दे, छान व्यवस्थित पार पडू दे, कुठल्याही अडचणी संकट नको येऊ देऊ, असं आपण कुलदेवीला बोलतो आणि घरी येतो आणि संसाराला लागून जातो. मग आपण वर्षानुवर्ष त्या कुलदेवीचं तोंड पण बघत नाही, तिच्या मूळ स्थानावर जात नाही, तिचा मान सन्मान तर लांबच राहिला. एक वेळेस आपण आउटिंगला जाऊ, एक वेळेस आपण फिरायला जाऊ, पण आपण मूळ कुलदेवीच्या किंवा कुलदेवतांच्या मान सन्मान करावा. वर्षानुवर्षे आपण जाऊन तिथे, नवीन वर्ष सुरू झालेलं आहे, आता जानेवारी महिना आहे, आत्ताच मी सांगते की नवीन वर्षाच्या पहिल्या महिन्यामध्येच तुम्ही कुलदेवीचा मान सन्मान करा. बघा तुम्हाला स्वतःला अनुभव येईल की वर्ष कसं सुरळीत छान विना समस्या विना संकट पार पडेल. मी ह्याची शाश्वती देतो तुम्हाला 100%, कारण की मी स्वतः अनुभव घेतलेला आहे. मागच्या वर्षी आम्ही म्हणजे पहिले 3 वर्षाला एकदा मान सन्मान करायचो, पण आता मागच्या वर्षी मान सन्मान केला. मी मागच्या वर्षी जानेवारी महिन्यामध्ये कुलदेवीचा कुलदेवतांचा मान सन्मान करून आलो. शपथ सांगते मी तुम्हाला 100% सांगते की माझा स्वतःचा अनुभव आहे. वर्षभर कुठलीही समस्या नाही, कुठलं उलट आर्थिक प्रगतीचे आम्हाला उलट मार्ग सापडत गेले. काही प्रॉब्लेम्स होते ते प्रॉब्लेम सगळे सगळे सॉर्ट आउट झाले आणि वर्षभर इतके छान गेले की इतका छान अनुभव की वर्षातले म्हणजे जानेवारीपासून ते डिसेंबरपर्यंत, आता डिसेंबर 2023 पर्यंत जे काही सण होते ते सगळे सण जे आहे, कुठलाही मासिक धर्म आला नाही, कुठली अडचण आली नाही, कुठलेच काही नाही, सगळे सणवार छोटे मोठे सगळे सुरळीत पार पडले. अजून काय पाहिजे आपल्याला? आपल्या हातून मी फक्त एवढीच प्रार्थना केली की कुलदेवीला मागच्या वर्षी जानेवारीमध्ये की येणारा म्हणजे कुठल्याही सणवाराला कुठले आड नको येऊ देऊ मला. प्रत्येक सण, प्रत्येक जो आहे जो सणवार आहे तो किंवा सेवा जी आहे किंवा पारायण असतील, साप्ताहिक पारायण आपल्या केंद्रामध्ये, ते सगळे माझ्या घरामध्ये पार पडू दे, ते सगळे सणवार माझ्या घरामध्ये माझ्या हातून ती सेवा घडू दे आमच्या हातून, अशी प्रार्थना केली. आणि काय केलं, देवी आणि कुलदेवतांनी ती मान्य केली आणि वर्षभर कुठलंही संकट आलं नाही. उलट आम्हाला मार्ग सापडत गेले, नवनवीन कल्पना सुचत गेल्या. माझ्या मिस्टरांना असेल किंवा माझ्यामध्ये असेल, मिस्टरांना पण कुठे कमी पडलं नाही जॉबमध्ये, उलट त्यांचं चांगलंच होत गेलं जॉबमध्ये. त्याच्यामुळे कुठेही समस्या येत नाही वर्षभरामध्ये. त्याच्यामुळे सांगते की वर्षाचा आता नवीन महिना आहे जानेवारी महिना इंग्रजी वर्षाप्रमाणे, त्यामुळे वर्षाच्या पहिल्या महिन्यातच आपल्या कुलदेवी कुलदेवतांचं जाऊन दर्शन घ्या, मूळ स्तरावर जाऊन तुम्ही तिथे त्यांचा मान सन्मान करा. बघा वर्षभर तुम्हाला कशाचीच कमतरता भासणार नाही. मी अजूनही सांगते, तुमचे कुठलेही आपले जे काही प्रॉब्लेम्स असेल आयुष्य घरामधले, मुलांचे लग्न असतील, संतान प्राप्ती होत नाही आहे, लग्न जमत नाही आहे, आजारपण आहे घरामध्ये, कर्जबाजारी झालेले आहात, कुठले ना कुठले आर्थिक व्यवहार लॉस झालेला आहे, खूप उद्योगधंदा बुडाला आहे, व्यवसाय बुडाला आहे, कुठलेही प्रकारचे घरामध्ये खूप अशांतता आहे, वास्तुशांत म्हणजे कुठलीही जी वास्तू आहे तुमची जी ती तुम्हाला तिथे करमत नाहीये, निगेटिव्ह वाटत आहे, या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना त्या फक्त ह्या तुमच्या कुलदेवी कुलदेवतांच्या मान सन्मान करूनच किंवा त्यांचा आशीर्वाद घेऊनच तुम्ही वर्षाची सुरुवात जर केली तर वर्षभर अक्षरशः सुरळीत पार पडेल तुमचं. आता मी सांगत काय होती तुम्हाला की कुलदेवीचा मान सन्मान का करावा, किंवा आपण एखाद्या आपल्या घरात ज्यावेळेस कुलस्त्री किंवा ज्यावेळेस घरातले पुरुष एखादी संकट आले त्यावेळेस नवस बोलतात, मी तुम्हाला आता बोलले, आणि तो नवस विसरून जातात, त्यातल्या त्यात तो नवस आपण काहीतरी बोलला होता ते पण विसरतात. मग ज्यावेळेस संकट यायला सुरुवात होते, ज्यावेळेस अशा प्रकारचे संकट, छोटे मोठे आजारपण, लग्न, मुलांचे विवाह जमतच नाही आहे, मुलगा सर्वगुण संपन्न आहे, मुलगी सर्वगुण संपन्न आहे पण विवाह कार्य जुळतच नाही आहे, अशा प्रकारचे ज्यावेळेस समस्या उद्भवतात, संतान प्राप्ती होत नाही घरामध्ये किंवा कुठलेही कार्य शुभ कार्य घरामध्ये घडतच नाही आहे, कुठले ना कुठले कार्य विघ्न येतच आहेत, अशा ज्यावेळेस समस्या निर्माण होतात त्यावेळेस तुम्हाला काय करायचं आहे, किंवा तुम्ही तुमच्या घरातल्या एखाद्या व्यक्तीने काहीतरी नवस बोलला असेल ते संकट निवारण्यासाठी किंवा लग्न जमण्यासाठी किंवा एखादं मूल संतान प्राप्ती होण्यासाठी काहीतरी नवस बोलला असेल, एखादी आजी बोलून गेली असेल किंवा पंची बोलून गेली असेल किंवा कोणतरी बोललं असेल आणि ती व्यक्ती आता हयात नसेल, मग तुम्हाला त्या संकटांना सामोरं जावं लागतं, कारण की तो नवस तर पूर्ण नाही झाला देवी आईचा.
मग त्या संकटांना तुम्हाला सामोरं जावं लागतं, समोरच्या पिढीला सामोरं जावं लागतं. मग अशा वेळेस काय करायचं? मग तुम्ही म्हणताल की ताई मग ते तर बोलून गेले, मग तो नवस काय होता काय होता आम्हाला माहिती नाही, मग आता कसं करायचं, या समस्यांमधून कसं बाहेर पडायचं? तर मी आज तुम्हाला त्याच्यावरतीच उपाय सांगणार आहे. जर तुमच्या घरातला एखादी व्यक्ती काहीतरी नवस बोलून आता वारली असेल, नाही आहे, किंवा तुम्ही एखादा नवस बोलला आहे पण विसरून गेला की काय नवस बोलला हे विसरून गेला, तर त्याच्यावरती एक सर्व गुण संपन्न उपाय मी सांगणार आहे की तो तुमच्यावर त्याच्यावर लागू होणार आहे आणि त्या संकटातून तुम्ही बाहेर पडणार आहात आणि कुलदेवी कुलदेवतांचा आशीर्वाद तुमच्यासोबत राहणार आहे. तर तो उपाय काय आहे सांगते. तर तुम्हाला काय करायचं आहे, जर तुमच्या घरामध्ये असे काही संकट असतील आणि तुम्हाला वाटत असेल की आता हां कोणतरी बोलला होता नवस पण तो पूर्ण नाही झाला, तर अशा वेळेस तुम्ही जा, ती व्यक्ती आली तर ठीक आहे, हयात नसेल तर तुम्ही जा. काय करायचं आहे, कुलदेवी आपले मूळ स्थान जे आहे कुलदेवी कुलदेवीचं जे मूळ स्थान आहे देवी आईचं, 3.5 शक्तिपीठापैकीच कुलदेवी असते आपली. मग ती तुळजापूरची असू दे, माहूरगडची असू दे, वणी किंवा सप्तशृंगी असेल किंवा कोल्हापूरची असू दे, कोणतीही असू दे, त्यापैकी एक देवी तुमची कुलदेवी आहे असं ते तुम्ही नसेल माहिती तर केंद्रात जा, गोत्र सांगा, आडनाव सांगा, तिथे तुम्हाला कुलदेवी कोणती आहे तुमची ती कळून जाईल. तर तुम्हाला काय करायचं आहे, घरातल्या सगळ्याही जेवढे कुटुंबामध्ये व्यक्ती आहेत, मी तेवढं म्हणत नाहीये, म्हणजे मुलं, सासू सासरे असतील, नवरा बायको, मुलं, हे सगळ्यांना घेऊन जायचं आहे आपल्या कुलदेवीच्या मूळ स्थानावर. जाताना तुम्हाला काय करायचं आहे, देवी आईचे 11 अलंकार, आपल्या आई भगवतीचे जे 11 अलंकार आहे जे तिला खूप जास्त प्रिय आहे, ते 11 अलंकार तुम्हाला सोबत घेऊन जायचे आहे, तिचा मान सन्मान तिथे करायचा आहे. तुम्हाला 100% मी सांगते आहे की ज्या वेळेस तुम्हाला नवस माहिती नाही आहे, ती व्यक्ती हयात नाही आहे किंवा काय तुम्ही नवस विसरून गेला आहात आणि नवस आता तुम्हाला पूर्ण करायचं, तर तुम्हाला काय करायचं आहे, तर तुम्हाला हे 11 अलंकार घेऊन जायचे आहे देवी आईच्या मान सन्मान करण्यासाठी. ते 11 अलंकार मी सांगणार आहेच कोणते आहे, ते घेऊन जायचे, तिचा मान सन्मान करायचा. आणि ज्यावेळेस तुम्ही हे 11 अलंकार तिला अर्पण करून तिचा मान सन्मान करताल, त्यावेळेस तुमच्या कोणीही घरातला काही नवस बोलला असेल, तो विसरून गेला असेल, तुम्ही विसरून गेले आहात, तर तिथे तो नवस तुमचा फेडला जाईल आणि तुम्ही त्या नवसाच्या चक्रव्यूहातून बाहेर येताल. म्हणजे जे काही अडचणी होत्या नवस न फेडल्याच्या, त्या संकटातून तुम्ही बाहेर पडताल हळूहळू. त्याच्यामुळे हा उपाय करा, नक्कीच सांगेल, हा 100% उपाय म्हणणार नाही, हा मान सन्मान आहे आपला कुलदेवी आईचा. आणि तिथे तुम्हाला मान सन्मान करताना देवी आईला प्रार्थना करायची आहे की आमच्या घरातल्या एखाद्या अशा व्यक्तीने काही नवस बोलला असेल, आजी आता हयात नाही आहे किंवा आहे पण आम्ही विसरलो आहे आई भगवती, तर आमच्याकडून आता आम्ही हा 11 अलंकार तुला अर्पण करून तुझा मान सन्मान करतो आहे, तेव्हा तो नवस पूर्ण करतो आहे. काय राहिलं असेल तर चूक भूल माफी असावी आणि सगळ्या आमच्या घरामध्ये येणाऱ्या काळामध्ये शुभ कार्य घडू देत किंवा ज्या काही तुमच्या अडचणी इच्छा असेल त्या सगळ्या तिथे बोलून दाखवायच्या आहेत आणि आई कुलदेवीचा आशीर्वाद घ्यायचा आहे. आणि हे जे 11 अलंकार आहेत, घरामध्ये विवाह कार्य थांबलेले आहेत, जुळत नाही आहेत, त्याच्यासाठी सुद्धा अतिशय प्रभावशाली ही सेवा आहे. तुम्हाला सांगते आहे की 11 अलंकार देवी आईच्या मूळ स्थानी जाऊन तिला अर्पण करायचे आहेत घरातल्या व्यक्तीने सगळ्यांनी जाऊन. आणि तिथे जाऊन तुम्हाला एक कुलदेवीचा आपला जो काही दुर्गा सप्तशती जो पाठ आहे तो एक पाठ तिथे बसून तुम्हाला तिथे समर्पित करायचा आहे देवी आईला.
तर ते 11 अलंकार काय आहे ते मी तुम्हाला सांगते. आता नीट तुम्ही नोट डाऊन करून घ्या. वाटलं तर मी तुम्हाला इथे साईडला वाटलं तर पीप करून देईल, तुम्हाला स्क्रीनवर दिसून जाईल किंवा तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तरी कळून जाईल काय आहे ते 11 अलंकार. पण ही सेवा करा, खरं सांगते, ही केंद्रातून आपल्याला सांगितलं की हे 11 अलंकार जर देवी आईला अर्पण केले तर तुमचे सगळे नवस जे काही तुम्ही विसरले आहात, बोलले आहात, ते सगळे नवस फेडले जातात. तर तुम्हाला ते सांगते 11 अलंकार कोणते आहेत. सर्वप्रथम पहिलं म्हणजे तुम्हाला साडी, चोळी, बांगड्या हे. नंतर दुसरं म्हणजे तुम्हाला मणी मंगळसूत्र, जोडवे, विरोधे. तिसरं हळद कुंकू तुम्हाला 125 ग्रॅम जी आहे ती तुम्हाला घेऊन ठेवायची आहे सोबत. गुलाल, शेंदूर 125 ग्रॅम परत. नंतर पाचवं आहे म्हणजे हार आणि वेणी. नंतर सहावं आहे पंचखाद्य. आता पंचखाद्य म्हणजे काय येतं त्याच्यामध्ये खारीक, खडी साखर, खसखस, खोबरे, खवा हे पंचखाद्य तुम्हाला सोबत घेऊन जायचं आहे. त्यानंतर सातवं आहे खेळणा पाळणा. त्यानंतर आठवं आहे पूर्णावरणाचा नैवेद्य, तो तुम्ही तिथे जाऊन करायचा आहे किंवा तिथे करणारे असतात तिथे सेवेक देवीच्या ठिकाणी तिथे ते करतात, तर तुम्ही फक्त देणगी द्यायची आहे, ते सगळं तिथे पूर्णावरणाचं नैवेद्य करतात, ते तो देवीला दाखवायचा आहे. नंतर ओटीचे सामान, ओटीच्या सामानामध्ये काय येतं आता खण, गहू, सुपारी, पैसा. नंतर दहावं आहे 5 प्रकारचे फळं दाखवायचे, ते तुम्ही फळं वगैरे तिथे घेऊ शकता कुलदेवीच्या मूळ स्थानावर जाऊन. त्याच्यानंतर नारळ, विडा, देवी आईचा विडा, नंतर दक्षिणा तुमच्या स्वइच्छेने, आणि होम पुडा एक मिळतो तो एक तिथे अर्पण करायचा आहे. आणि याच्यानंतर हे 11 अलंकार अर्पण केल्यावरती तुम्हाला पूर्णाचा नैवेद्य दाखवायचा असतो आणि तिथे तुम्हाला पूर्णाचे 21 दिवे करून देवी आईची आरती करायची असते. घरातल्या सगळ्या मेंबर जे काही तुमचे फॅमिली मेंबर्स आहेत ते सगळ्यांनी मिळून देवी आईची आरती करायची असते. हे 11 अलंकार अर्पण करायचे असतात. आता याच्यामध्ये जे काही तुम्हाला सोबत हार वेणी असेल, नंतर पूर्णाचा नैवेद्य तो तिथे करता येईल, हार वेणी तिथे भेटून जाईल. नंतर त्याचप्रमाणे तुम्हाला 5 प्रकारची फळं, हे ज्या गोष्टी तिथे मूळ स्थानावर भेटून जाईल. पण बाकीचे जे काही साहित्य सांगितले आहे ते सगळं तुम्हाला सोबत घेऊन जायचं आहे. खेळणा पाळणा हा देवी आईची तिथे मूळ स्थानावर भेटतो सगळं. पण जे ओटीचं सामान असेल किंवा साडी असेल, मणिमंगळसूत्र असेल, जोडवे विरोधे असेल, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहे पंचखाद्य, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला सोबत घेऊन जायच्या आहेत. आणि तिथे गेल्यावर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मान सन्मान करायचा, पूर्णाचा नैवेद्य दाखवायचा आहे. तिथे एक पंडितजी किंवा तिथे पुजारी असतात ते सगळं करून घेतात. त्याचबरोबर 21 पूर्णाच्या देव्यांनी तुम्हाला आरती करायची आहे. आणि तिथे तुम्हाला जे काही तुम्ही नवस बोलला गेला असेल तुमच्या घरातून किंवा एखाद्या व्यक्तीने बोलला असेल तो पूर्ण नाही झाला, पण आज ह्या सगळ्या मान सन्मान करून तुमचा जो काही नवस आहे तो आम्ही फेडतो आहे. देवी आईला प्रार्थना करायची आहे आणि आमच्या घरामध्ये आमच्या तुझा कृपा आशीर्वाद आम्हाला लाभू दे आणि आमच्या घरामध्ये याच्या पुढे सगळं शुभ कार्य घडू देत. जे काही तुमचे अडचणी प्रॉब्लेम आहे ते देवी आईला सांगायचे आहेत.
आता कुठेही त्याच्यामध्ये अडचणी येऊ नको दे म्हणून देवीला प्रार्थना करायची आहे. आणि अजून एक आठवणीने दुर्गा सप्तशतीचा एक पाठ तिथे बसून करायलाच हवा आपल्या कुलदेवीच्या मूळ स्थानावर. हे केल्यावर काय होतं, हे केल्यावरती तिथली मूळ स्थानावरची जी तिथल्या जी गाभाऱ्यातली जी ऊर्जा आहे ती आपल्या सोबत आपल्या घरी येते. अजून एक मान सन्मान केला, सगळं झालं, सगळं केलं आपण, हे केल्यावरती गेलो पाहुण्याकडे, इथेच पाहुणे राहतात, तिथेच ते राहतं, त्यांच्या घरी गेलो, मुक्काम केला, नाही जमणार. डायरेक्ट आपल्या मान सन्मानाच्या ठिकाणी कुलदेवीच्या आईच्या मूळ स्थानावर जायचं, तिथे वाटलं तर तिथे शेजारी मुक्काम करायचा, हे सगळ्या गोष्टी करायच्या मान सन्मान. आणि ते झाल्यावरती सरळ आपल्या घरीच यायचं आहे, कुठेही जायचं नाही. कितीही जवळची आई वडिलांचं घर असू दे, आपल्या बायकांच्या कोणी पाहुणे रावणे असू दे, कोणाच्याही घरी जायचं नाही, कारण की ती मूळ गाभाऱ्यातली ऊर्जा घेऊन आपण आपल्या पायवाट आपल्या घरी येणार असतो, त्याच्यामुळे ती आपल्या घरीच यायची आहे. अधेमध्ये कोणाच्याही घरी जायचं नाही, कुठेही थांबायचं नाही, नीट आपल्या घरी यायचं आहे. आणि आपल्या घरी येऊन नंतर एखाद्या मंगळवारी किंवा शुक्रवारी देवीचा वार असेल त्या दिवशी आपल्याला किंवा तुम्ही 9 कन्या, 9 कुमारिका किंवा सवाष्ण असेल किंवा नाहीच नाही भेटला तर एक कुमारिका एक सवाष्ण जेवू घालायचं आहे, तिची मान सन्मान करायचा आहे. आणि त्यावेळेस तुम्ही देवी आईला पाठ परतवणी करतात, म्हणजे देवी आई आपल्या पायावाटे घरी आलेली असते आपल्या, तिला परतवण्यासाठी आपल्याला येत्या नंतर तुम्ही घरी आल्यावरती मंगळवार किंवा शुक्रवार देवी आईच्या वारी तुम्हाला एखाद्या 9, 5, 7 ज्या कुमारिका सवाष्ण भेटतील त्यांना जेवू घालायचं आहे, यथासांग त्यांची मान सन्मान करायचा आहे आणि त्यांना तिचा इथे सांग मान सन्मान करून त्यांचा पाया पाडायचे आहेत सगळ्यांच्या. अशा प्रकारे तुम्हाला हा मान सन्मान पूर्ण होतो. तर अशा प्रकारे मान सन्मान करायचा आहे. आणि ज्या तुम्हाला कळालं असेल की मान सन्मान का करायला पाहिजे आपण आपल्या कुलदेवीचा, आणि जर एखादा नवस बोलला असेल तर नवस फेडला गेला नसेल तर मग आपल्याला काय करता येईल तेही सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे नक्कीच नक्कीच हात जोडून विनंती करेल, मी स्वतः अनुभव घेतलेला आहे, तुम्ही सुद्धा अनुभव घ्या. नक्कीच गेला नसाल कुलदेवीच्या मूळ दर्शनावरती अजूनही तर नक्कीच सहपरिवार जाऊन मान सन्मान करा आणि स्वतः अनुभव घ्या. त्याच्यामुळे आजची महत्त्वपूर्ण माहिती आवडली असेल नक्की व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.